खळद येथील शिवशंभो माध्यमिक विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. श्री शिवशंभो माध्यमिक विद्यालय खळद येथे स्त्री शिक्षणाच्या उद्धारक, भारतातील पहिल्या शिक्षिका व मुख्याध्यापिका, शिक्षणाचे क्रांतीज्वाला, शिक्षण माता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून रामदास विष्णू कामथे तर कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभाऊ फुले पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिभाऊ टापरे या मान्यवरांच्या हस्ते सावित्री मातेच्या व महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी श्रुती अजित खळदकर हिने सावित्रीबाईंची वेशभूषा केली. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईंच्या शैक्षणिक, सामाजिक कार्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये गौरी कामथे, ज्ञानेश्वरी गायकवाड, स्नेहा कातबाणे, सोहम मस्के, युवराज मते, आदेश कामते, साहिल कामथे, पांडुरंग पडळकर, अनिता पडळकर यांनी आपले मत व्यक्त केले. सावित्रीबाई शिकल्या नसत्या तर त्यांनी मुलींना शिकवले नसते तर आज समाजात स्त्रिया वेगवेगळ्या क्षेत्रात काम करताना दिसल्या असत्या. खऱ्या अर्थाने सावित्रीबाई आपल्यासाठी विद्यादानच म्हणावे लागेल, असे मत पुरंदर तालुका शिक्षक लोकशाही आघाडीचे सचिव रमेश बोरावके यांनी व्यक्त केले. आम्ही सावित्रीच्या लेकी, दिवा लावू तीनही लोकी. सावित्रीबाईंनी दिलेले योगदान भावी पिढीतील महिलांना नेहमीच प्रेरणादायी ठरेल, असे मत विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिभाऊ टापरे सर यांनी यावेळेस मांडले. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी मी सावित्रीबाई फुले बोलत्या ही एकांकिका सादर केली. एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू करून चूल आणि मूल हेच जीवन झालेल्या स्त्रीला स्वातंत्र्याची जाण करून देत त्यांच्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष करून ते प्राप्त करून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी हा इतिहास घडविला, असे मनोगत गौरी कामते हिने व्यक्त केले. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या स्त्रियांच्या उन्नतीसाठी सर्व जातीधर्मातील स्त्रियांसाठी पहिली मुलींची शाळा सुरू केली. पुढे लवकरच मुलींच्या शिक्षणाच्या पाच शाळा उघडल्या. त्यांनी बालिका वसतिगृह सुरू केले. सावित्रीबाई पहिल्या भारतीय महिला शिक्षिका ठरल्या. आज कर्तृत्ववान स्त्रियांचा त्या आदर्श आहेत. बालिकांना संरक्षण देण्यासाठी त्यांनी बालिकागृह सुरू केले होते. म्हणून तीन जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. याचं औचित्य साधून इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनींनी बालिका दिन अर्थात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस ही नाटिका सादर केली. ज्ञान आहे रे सर्व धनाहून श्रेष्ठ, त्या ज्ञानाचे दान करा, असा मूल मंत्र सावित्रीबाईंनी दिला. कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख रमेश बोरावके, सुरेश तिकोने, दिलीप जगताप, प्रल्हाद कारकर, रामचंद्र कामटे, सुस्मिता चव्हाण, स्नेहल चिकणे, प्रकाश हांडे, बाळासाहेब खळदकर, बाबुराव गायकवाड यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी कामथे, मयुरी कामथे यांनी केले व आभार स्नेहल चिकणे यांनी मानले.
हम पांचवी कक्षा की पहली छात्रा आपके सामने नाटिका पेश करने जा रहे हैं. उस नाटिका का नाम है बालिका दिवस. क्रांतिज्योति सावित्रीबाई फुले के जन्मदिन पर बालिका दिवस मनाया जाता है. एक साथ नाटिका शुरू करेंगे, शुरू कर. धन्यवाद.
सृष्टि, आज तुम बहुत बन ठन कर आई हो. आज तीन जनवरी बालिका दिवस है ना?
अरे हाँ, कल बहन जी ने बताया था कि सावित्रीबाई फुले के जन्मदिन पर बालिका दिवस मनाया जाता है.
सावित्रीबाई फुले भारत की प्रथम शिक्षिका मानी जाती है. अपने पति महात्मा ज्योतिबा फुले के साथ मिलकर उन्होंने पुणे में लड़कियों के लिए पहली पाठशाला शुरू की थी.
आजकल तो लगभग सभी लड़कियां पाठशाला जाती है. पढ़ाई लिखाई और अन्य क्षेत्रों में.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
और सजग बनाती है.
कहा जाता है, एक लड़की शिक्षित होती है तो पूरा परिवार शिक्षित होता है.
हाँ, इसलिए हम सबको खूब मन लगाकर पढ़ना चाहिए.
खूब पढ़ेंगे,
खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे.
खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे,
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की जय हो. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की जय हो. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की जय हो.
हाँ, इसलिए हम सबको खूब मन लगाकर पढ़ना चाहिए.
खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे,
खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की
जय हो. जय हो. जय हो.